राज्यात एक गाव असं आहे ज्या गावात जवळपास 125 ते 130 मंदिर आहेत. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्राचा 31वा भाग आणि आज मी बोलतोय मंदिराच्या गावाबद्दल. sangli जिल्ह्यातल्या खानापूर तालुक्यात प्राचीन इतिहास असणाऱ्या आळसंद या गावामध्ये एक नाही, दोन नाही, तब्बल 130 मंदिर आहेत आणि ती सुद्धा वेगवेगळ्या देवी देवतांची आणि प्राचीन मंदिरं. आणि यामुळेच हे गाव मंदिरांचं गाव म्हणून ओळखलं जातं. आळसंद गावची लोकसंख्या साधारणतः 9000 असून या गावात प्राचीन इतिहास पाहायला मिळतो. विशेष म्हणजे या गावामध्ये हेमाडपंथीय मंदिरांचाही समावेश आहे. या गावात एका ठिकाणी सरस्वती देवीची मूर्ती शिळेवर कोरण्यात आली आहे, जी की खूप दुर्मिळ आहे. इथे काशी विश्वेश्वर महादेव मंदिर आहे, जे हेमाडपंथी मंदिर असून जवळपास 350 वर्ष जुनं आहे. इथले दगडी खांब नक्षीदार आहेत. या ठिकाणी शिवपार्वतीचं पंचमुखी शिवालय आहे. तसंच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, गणपतीचं मंदिर, मायक्का मंदिर, नागदेवता मंदिर, लक्ष्मी मंदिर, दत्त मंदिर अशा जुन्या काळातली मंदिरही आहेत. तर काही मंदिरं प्राचीन तर काही आताच्या काळातली आहेत. या गावामध्ये गुमानगिरी, लालगिरी आणि मनशागिरी महाराज अशा 3 महाराजांनी जिवंत समाधी घेतल्या आहेत. तर मुस्लिम धर्मियाच्या पीरांचे 2 दर्गे सुद्धा गावात आहेत. महाराष्ट्रात एवढी मंदिरं एकाच ठिकाणी असणारं असं हे दुर्मिळ गाव आहे. या गावाला भेट द्यायला तुम्ही उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.